ओम चैतन्य नवनाथाय नमः. ओम नमो आदेश. Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत नवनाथ कथासार अध्याय 26वा. सुरोचन गंधर्वाची कथा, त्याचा पुत्र विक्रम याकडे भर्तृरीचे आगमन. फलश्रुती. नवनाथ कथासारच्या या 26व्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही गोत्रहत्या पाप नाहीसे होते आणि घरात किंवा पिढीत शत्रू निर्माण होत नाही. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. ओम नवनाथाय नमः. आदेश. नवनाथ कथासार अध्याय 26वा. कमट कुंभार मजदरमजल करीत सहकुटुंब सहपरिवार अवंतीनगरीस येऊन पोहोचला. तेथे एका कुंभाराकडे त्याने बिरहाड केले. तो सत्यवतीस मुलीप्रमाणे मानत असे. एके दिवशी आपणास पतीस बघण्याची इच्छा असल्याचे तिने कुंभारास सांगितले. तेव्हा तिची इच्छा पूर्ण करण्याचे वचन देऊन त्या रात्री तो गाढवाकडे गेला व त्यास म्हणाला, गंधर्व महाराज, राजकन्या सत्यवती आपली वाट बघत आहे व आता तुम्हा दोघांनी आनंदाने संसार करावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. तेव्हा गंधर्व म्हणाला, लग्नाचा मंगल सोहळा अजून झालेला नाही, तरीपण असुरी गांधर्व विवाह करून मी सत्यवतीचा स्वीकार करीन. हे ऐकून कमट म्हणाला, महाराज, आपण म्हणता ते खरे आहे, परंतु आपण पशुदेहाने वावरत आहात तेव्हा मनुष्याचा संग कसा होणार? हा माझा संशय फेडून आपल्या स्त्रीचा अंगीकार करावा. ते ऐकून गंधर्वाने उत्तर दिले की तिला ऋतुकाळ प्राप्त झाल्यावर चौथ्या दिवशी माझे मूळ स्वरूप प्रकट करून मी तिची इच्छा पूर्ण करीन. ह्यास्तव तिचा चौथा दिवस आला की मला कळवा. हे ऐकून त्या कमटास परमानंद झाला. त्याने ही गोष्ट ताबडतोब जाऊन सत्यवतीस सांगितली, तेव्हा तिलाही आनंद झाला. पुढे सत्यवती ऋतुस्नान होऊन चौथा दिवस आला असता कमटाने गंधर्वास सांगितले. ते ऐकताच त्याने गाढवाचे रूप टाकून आपले मूळ स्वरूप प्रकट केले. नंतर भरजरी पोशाख करून अलंकार चढविले. त्यामुळे सर्वत्र सूर्यासारखे तेज फाकू लागले. ते तेजस्वी रूप पाहून कमटाचा आनंद पोटात मावेनासा झाला. ह्या दर्शनामुळे आपले जीवन कृतार्थ झाले असे त्याला वाटले. तसेच सत्यवती ही नशीबवानच म्हणून तिला असे पुरुषरत्न प्राप्त झाले असा विचार मनात आणून तो सुरोचनाच्या पाया पडला व विनंती करू लागला, महाराज, मी अज्ञानी आहे.
मी दुष्टाने तुमची योग्यता न जाणता तुमच्याकडून अपार कष्ट करून घेतले. मी तुमच्या पाठीवर वजनदार ओझी लादली व तुम्हाला निर्दयपणे मारलेही, परंतु महाराज, ही आगळीक माझ्या अज्ञानाने माझ्याकडून घडली म्हणून मला क्षमा करावी, असे म्हणून त्याने त्याला परमदंडवत घातले. मग कमटाने त्याला हाताला धरून घरात नेले व सत्यवतीस त्याचे स्वाधीन करून तिचा प्रतिपाळ करण्याची विनंती केली. मग ती उभयता एकांतात गेली. तिने त्याची षोडशोपचारे पूजा केली. नंतर गांधर्व विवाह करून ते प्रीतीत रम्माण झाले. त्याच रात्री सत्यवतीस दिवस गेले. गंधर्वाने आपणास मिळालेल्या शापाची सविस्तर हकीकत तिला सांगितली व म्हणाला, सत्यवती, तुला पुत्र झाला म्हणजे मी शापमुक्त होईन. तुझा तो पुत्र विक्रम या नावाने प्रसिद्ध होईल व पृथ्वीचा सार्वभौम राजा होईल. धैर्योदात्त इत्यादी गुणांनी तो परिपूर्ण असून शककर्ता होईल. असे पुत्ररत्न झाले की मी तुझ्या ऋणापासून मुक्त होईन. मी शापमुक्त होऊन स्वर्गात गेल्यावर तू माझ्यासाठी दुःख करू नकोस. त्या पुत्रापासून तुला अनेक सुखे प्राप्त होतील. असा उपदेश करून तो परत आपला गाढवाचा वेश धारण करून निघून गेला. सत्यवतीविषयी अनेक संशय मनात येऊन सर्व लोक कमटाला विचारू लागले. तेव्हा ही माझी मुलगी आहे व मी तिला बाळंतपणासाठी आणली आहे, असे त्याने सर्वांना सांगितले. पुढे 9 महिने भरल्यावर उत्तम दिवशी प्रसूत होऊन तिला पुत्ररत्न झाले. 12व्या दिवशी बारसे करून त्याचे नाव विक्रम असे ठेवले. अस्तमान झाल्यावर सुरोचनाने गाढवाचा वेश टाकून आपले दिव्य रूप धारण केले व घरात जाऊन सत्यवतीकडून मुलास घेतले. त्याचे मुखचंद्र पाहून तो शापमुक्त झाला. त्याच वेळेस त्याला आणण्यासाठी इंद्राने मातलीस विमान घेऊन पाठविले. तो अवंतीस येऊन कमटाकडे गेला, तेव्हा सुरोचन मोठ्या प्रेमाने मुलास कुरवाळीत होता. मातली त्याच्याजवळ गेला आणि म्हणाला, गंधर्वनाथ, तुम्हास नेण्यासाठी मी इंद्राच्या आज्ञेवरून विमान घेऊन आलो आहे. तेव्हा आता पुत्रमोह सोडून सत्वर विमानारूढ व्हावे. अमरनाथ आपली वाट पाहत आहे. मातलीचे बोलणे ऐकून सुरोचनाने मुलास सत्यवतीच्या स्वाधीन केले व सांगितले, मी आता जातो. तू येथे मुलासह समाधानाने रहा. तेव्हा ती म्हणू लागली, प्राणनाथ, आपल्या मुलास सोडून तुम्ही कसे जाता? मी तुमच्यासाठी सर्व सुखसंपत्तीस व आईबापास सोडून येथे आले आहे. तुमच्या वाचून मला तरी दुसरे कोण आहे? असे म्हणून पतिवियोगाने ती हमसून हमसून रडू लागली. तिने त्याच्या गळ्यास मिठी मारली. तेव्हा त्याने तिची समजूत घातली की तू मुलासह येथे आनंदाने राहा.
तू जेव्हा माझे स्मरण करशील तेव्हा मी येऊन तुला भेटेन, असे वचन देऊन त्याने तिचे समाधान केले. मग मुलाला व सत्यवतीला कमटाचे स्वाधीन करून त्याची आज्ञा घेतल्यावर तो विमानारूढ होऊन आपल्या स्थानी गेला. पुढे विक्रम दिवसेंदिवस मोठा होऊ लागला. त्याने अल्पवयातच विद्या संपादन केली. पुढे 16व्या वर्षी त्याने राजाची भेट घेऊन दरबारात आपला चांगला जम बसविला. राजाने त्याला रखवालीचे काम दिल्यामुळे गावभर हिंडावे लागे. त्याचप्रमाणे तो एक दिवस कामगिरीवर निघाला असता एके ठिकाणी उतरलेले काही व्यापारी आपला माल राखण करीत जागत बसले होते. त्यात भर्तृरीनाथ होता. त्याने सांगितलेली कोल्ह्याची भाषा ऐकण्यास विक्रम योगायोगाने तेथे आला होता. पूर्वी शंकराने सांगितलेला तोच हा चित्रमा गंधर्व राक्षस होय व जो विक्रम त्याला मारून शापमुक्त करणार होता तोच हा विक्रम होय. तो चित्रमा गंधर्व राक्षस झाला होता, तरी पण यावेळी मनुष्यवेश घेऊन तो उत्तरेकडून दक्षिणेकडे जात होता. इतक्यात विक्रमाने त्याला पाहिले व शस्त्रप्रहार करून जमिनीवर पाडले. त्याच्या रक्ताने वस्त्र भिजवली आणि स्वतःच्या कपाळी एक टिळा रेखिला. त्याचवेळी राक्षसरूपी गंधर्व शापमुक्त होऊन त्याला नेण्यासाठी विमान आले, त्यात बसून तो जाऊ लागला. तेव्हा विक्रमाने विचारले, तू राक्षस असून स्वर्गास कसा जातोस? मग त्याने त्यास शंकरपार्वतीच्या खेळापासूनचा साद्यंत वृत्तांत निवेदन केला आणि तो स्वर्गास गेला. इकडे विक्रमाने राक्षसाचे प्रेत चाचपून पाहिले तो त्याला त्याच्या मुठीत 4 रत्ने सापडली. ही साक्ष पटताच त्याने मनात भर्तृरीची वाखाणई केली व असा पुरुष आपल्याजवळ असावा असे त्याच्या मनात आले. नंतर राक्षसाच्या रक्ताचा टिळा गावच्या दरवाजास नेऊन लावला. मग विक्रम व्यापाऱ्याकडे परत गेला. त्यावेळेस ते भर्तृरी भोवती घोळका करून जागत बसलेले होते. त्यांनी आपण कोण वगैरे विक्रमाला विचारले. तेव्हा विक्रमाने आपले नाव सांगून तुमच्या गोष्टीत मन रमले म्हणून आत आलो असे त्यांना सांगितले. त्यावर व्यापाऱ्यांनी आमच्या कोणकोणत्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असे विचारले. तेव्हा विक्रमाने सांगितले, माझा पहारा येथून जवळच असल्यामुळे तुमच्या सर्व गोष्टी मला ऐकू आल्या, पण तुमच्यावर आलेल्या चोरांच्या धाडीचा सुगावा तुम्हास पूर्वीच कसा लागला हे जाणून घेण्यासाठी मी येथे आलो. तुमची युक्ती मला समजल्यास आम्हासही बंदोबस्त ठेवण्यास ठीक पडेल. यावर ते व्यापारी म्हणाले, चोरीच्या टोळीत एकंदरीत किती माणसे असावीत ती कळली नाही, पण सुमारे 100 असामी तरी आम्ही पाहिले.
ते चोर येण्यापूर्वी काही वेळ अगोदर कोल्हेकुई होत होती. ती त्यांची भाषा आमच्याबरोबर तो भर्तृरी नावाचा मुलगा बसला आहे त्याला समजते. ती त्याने जाणून आम्हास सांगितली व त्यामुळे आम्ही सावध राहिलो होतो. त्यामुळे भर्तृरी विक्रमाच्या पूर्ण लक्षात राहिला. मग काही वेळ त्यांच्याजवळ गप्पा मारून तो तेथून निघून गेला. सुमारे एक घटिका रात्र झाल्यावर एक जकातदार शौचास जात होता. त्याला एका बाजूला बोलावून विक्रमाने सांगितले की गावाबाहेर जे व्यापारी आले आहेत त्यांच्याजवळ जकातीचा पैसा तुम्ही मागू नका. त्याच्याऐवजी मी तुम्हाला तिप्पट पैसा देईन. फक्त त्याच्याकडे असलेल्या भर्तृरी नावाच्या मुलास तुम्ही माझ्याकडे घेऊन या, तो माझा भाऊ आहे. त्याला माझ्या हवाली कराल तर तुम्हास परमपुण्य लागेल. याप्रमाणे जकातदाराची विनवणी केल्यावर द्रव्यलोभास्तव जकातदाराने त्याला तसे वचन दिले. पुढे कचेरीत आल्यावर जकातदाराने शिपाई पाठवून त्या व्यापाऱ्यांना बोलावून आणले आणि मालाची यादी करून दस्तुरीच्या पैशांचा आकडा केला. नंतर त्याच्याजवळ भर्तृरीची चौकशी केली असता त्यांनी भर्तृरीस जकातदाराला दाखविले. त्या तेजस्वी मुलाला पाहून हा कोणीतरी अवतारी पुरुष असावा असे जकातदाराला वाटले. तेव्हा त्या व्यापाऱ्यांच्या प्रमुखास एका बाजूला नेऊन त्याला सांगितले की तुमच्याकडून जो जकातीचा आकडा येणे आहे त्याची तुम्हाला आम्ही माफी करू, पण तुमच्याकडे तो भर्तुरी नावाचा मुलगा आहे त्याला काही दिवस आमच्याकडे राहू द्या, असे बोलून पुष्कळ प्रकारे त्यांची समजूत घालून आपल्या बाजूला वळवून घेतले. त्यानंतर भर्तुरीस दोन समजुतीच्या गोष्टी सांगून त्याला जकातदाराच्या स्वाधीन केले. तसेच माल विकून कोणाकडे काय येणे राहिले आहे हे सर्व जकातदारास ठाऊक आहे. तेव्हा त्याच्यामार्फतीने सारा वसूल कर, तुला जी मदत लागेल ती हे करतीलच, असे भर्तृरीस बजावून व त्याला जकातदाराकडे ठेवून व्यापारी निघून गेले. मग जकातदाराने विक्रमाला बोलावून आणले व त्याला जकातीच्या रकमेचा आकडा दाखवून त्याचा भरणा करण्यास सांगितले. तेव्हा विक्रमाने आपल्याजवळचे एक रत्न जकातीचा ऐवज भरेपर्यंत त्याचेकडे गहाण ठेवले आणि सांगितले, तूर्त भर्तृरीस फक्त भोजनासच माझ्याकडे पाठवीत जा, पुढे हळूहळू ओळख होईल. ते ऐकून जकातदाराने भर्तृरीच्या देखत विक्रमास सांगितले की हा आमचा गडी आहे, ह्याच्या भोजनाची व्यवस्था तुझ्याकडे कर. तुझी आई स्वयंपाक करील व त्यासाठी मी तेथून शिधा पाठवीत जाईन. हे त्याचे बोलणे विक्रमाने मान्य केले व भर्तृरीस घेऊन तो आपल्या घरी गेला. घरी गेल्यावर थोडा वेळ परिचय करून घेण्यात गेला. मग विक्रमाने रात्री घडलेला सर्व वृत्तांत आपल्या आईस सांगितला. तेव्हा तिला आनंद झाला. मग मुलाप्रमाणेच भर्तृरीचे संगोपन करण्यास विक्रमाने आईस बजावले.
भोजन झाल्यावर भर्तृरी तेथेच राहिला. तो परत जकातदाराकडे गेला असता त्याने त्यास सांगितले की तू सध्या विक्रमाकडेच राहत जा, मला तुझी जरुरी भासेल तेव्हा तुला बोलावून घेत जाईन. मग भर्तृरी विक्रमाकडे राहू लागला. ती दोघे मायलेक त्याच्यावर फार प्रेम करीत व ती तिघ अगदी आनंदाने तेथे राहत असत. नवनाथ कथासार 26वा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तू. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा श्रवणानेही गोत्रहत्या पाप नाहीसे होते आणि घरात किंवा पिढीत शत्रू निर्माण होत नाही. बोला अलख निरंजन. नवनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये ओम चैतन्य नवनाथाय नमः अवश्य लिहा. आदेश. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला ताबडतोब कळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. ओम नमो आदेश. धन्यवाद.